तुमचं नाव काय?
हरीश नागकुमार दुग्गे.
तुमचं गाव कुठलं?
टाकळीवाडी.
तुम्हाला तब्येतीची काय तक्रार होती?
पोटामध्ये पाणी झालेलं होतं.
मग याच्यापूर्वी तुम्ही कुठं कुठं ट्रीटमेंट घेतला?
सांगली, इचलकरंजी, कोल्हापूर, मिरज, कुरुंदवाड.
मग जिथं जिथं ट्रीटमेंट घेतला त्या डॉक्टरांनी तुम्हाला तुमची तब्येतीबाबत काय सांगितले?
लिव्हर बदलायला पाहिजे म्हणून सांगितलं. परत 4-8 दिवसात 4-8 दिवसाचं मुदत दिली ते, फक्त गॅरंटी नाही म्हणून सांगितलं होतं.
मग आता तुम्हाला Ghosarwad येथे आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेतल्यानंतर तुमची तब्येत कशी वाटते आता?
आता फ्रेश आहे.
आता तुम्हाला भूक वगैरे लागते किंवा चालताय, बोलता येत आहे किंवा तुमचं डेली रुटीन चालू आहे?
चालू आहे. आऊत मारतो रोज 2 एकर.
ओके. मग बाकीच्या लिव्हर फेल झालेल्या काविळीच्या किंवा पोटात पाणी झालेल्या रुग्णांसाठी तुमचा काय संदेश असेल?
त्यांनी ताबडतोब कावीळ किंवा पोटात पाणी झालेल्या व्यक्तीने इथं येऊन ट्रीटमेंट घेतलेलं बरं.
ओके. तुम्ही ह्या ट्रीटमेंटबाबत पूर्णपणे समाधानी आहात?
समाधानी आहे.
Okay, thank you.
हो.